सदानंद धावडे आणि खेळाडू आहे नितेश वाजे आणि
आउट आउट आहे रे. गेला बघ.
आउट रे, आउट रे.
अरे कशाला?
आउट आउट आहे, आउट आहे.
बस.
अरे हवा सुटली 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 रे, सुटली रे.
आमचे
याचे रे बाबा गावात.
या ठिकाणी मी मंडळाचे अध्यक्ष दत्ताराम धुमाळ यांना विनंती करेन. दोन दोन धावा चोरलेल्या आहेत.
काय फिल्डिंग, 2 रन गेले यार इकडं. फिल्डिंग बरोबर. हो हो,
दबागलाय बॅट्समॅन, दबागलाय.
गेला गेला.
खतरनाक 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 खतरनाक. ए आ ओ साहेब साहेब, ओ साहेब इकडे बघा जरा.
एक एक दोनच.
हा दोन
चालतं.
दबागलाय रे तो, दबागलाय.
माझा सुंदर झेल टिपलास काय?
सुंदर तो झेल टिपलाय मी.
पैसा लागेल.
नो! धाव, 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 धाव. धाव, धाव, घाबरलाय, घाबरलाय तो, घाबरलाय घाबरलाय.
संपवली मॅच.
नमस्कार मित्रांनो, मी अमित sangalewadi पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि आत्ता आपण आहोत गावी आणि आज आपल्या वाडीमध्ये SPL Sangalewadi premier league आहे आणि त्यासोबत पूजासुद्धा असते वरच्या वाडीमध्ये आणि सालाबादप्रमाणे हा मित्रांनो कार्यक्रम असतो.
4 call केले. हॅलो,
तर या कार्यक्रमाला आपण आलोय आणि आपल्यासोबत इकडे रामा,
तू कुठे आहे? ए उम्या पण येतोय.
त्याच्यानंतर कोदे, प्रथमेश कोदे, इकडे अनिकेत, लास्ट इयरचा वन मॅन शो, बाईने सर्व मॅच काढल्या होत्या.
घरी इथं खाली. कुठे?
अजून आपले बरेचसे असे प्लेयर आहेत आणि आत्ता मी चाललोय वरच्या वाडीमध्ये आणि तिकडे तुम्हाला क्रिकेटचे छान पद्धतीने सामने पाहायला भेटतील आणि त्यासोबत अजून रंगतदार गोष्टी या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पहा.
जातोय
पण तो मन पहिला नंबर मारून जाऊन दे ना, पहिला नंबर. <laughs> अनिकेत, अनिकेत बाबा म्हणजे मी तर बाबा काय वन मॅन शो आपलं. हा तुझं काय म्हणणं आहे? डाकू मंगल सिंग <laughs> याला घेतला नाही रे. याला पाणी आपलं द्यायला, पाणी द्यायला, पाणी द्यायला. गणपती बाप्पा मोरया.
आणि हा बघा, हा बघा, हा आमचा पार्टनर बघा, मला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडून मित्रांनो घरी आला, लक्षात ठेवा. बाईकवरून मित्रांनो आपण चाललोय तिघेजण वरच्या वाडीमध्ये. आणि प्रथमेश दादा काहीतरी म्हणत आहेत पण
उडवताना दिसत आहे.
रायडर, रोयाचा रायडर.
धावडे बंडू टीमच्या संघाची घोषणा करतोय.
हा एक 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 फोटोचे 50 रुपये घ्या याच्याकडे दोघांकडनं.
अभिषेक वाजे.
मित्रांनो आपण सत्यनारायण महापूजेचे दर्शन घेऊया आणि त्यानंतर मग क्रिकेटचे सामने चालू होतात तर तिकडे जाऊया.
धावडे बंधू या संघामध्ये दत्तराम अभिषेक वाजे, विनायक योगेश सनगरे, महेंद्र बुधाजी सनगरे, निलेश धावडे, ऋषिकेश सनगरे, संदीप धावडे, संतोष सखाराम सनगरे, हर्ष सनगरे, विजय सनगरे, दिलीप गुडेकर आणि दिलीप धावडे या सर्व खेळाडूंनी लवकरात लवकर मैदानात यायचंय.
छोटी किती किती गोड आहे ना क्वीट. लवकर बाई. छोटी आई कर.
दिलीप गुडेकर, गुडेकर दादा, दिलीप धावडे.
तर मित्रांनो आपण या ठिकाणी दर्शन घेतलंय.
हॅलो, सभागृहाच्या बाहेर ज्या चप्पल आहेत ना, प्रत्येकाने आपल्या आपल्या चप्पल घाला, दुसऱ्या कोणाच्या घालून जाऊ नका. सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने आपली चप्पल घालूनच घाला.
नाव काय रे? नाव काय रे तुझं? पप्पाचं नाव काय? पप्पाचं नाव
हॅलो, अरे आता मगाशीच आपल्या गुरुजींची बच्चे काकांची चप्पल कुठे गायब झाली होती.
माया दादा तू? आणि तुझं काय रे नाव? तू याचा दादाचा, दादाचा ना नाव सांग तुझं पूर्ण नाव.
ओके, प्रत्येकाने आपल्या आपली चप्पल घालायची आहे, ती सर्व नोंद घ्यायची आहे. हॅलो, शिवशक्ती मंडळाने उभारलेल्या सभागृहाचा
हा तूच येणार निवडून, तूच येणार माहिती आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहिला सामना सुरू होतोय आणि सर्व खेळाडू या ठिकाणी <clears throat> आलेत, बऱ्यापैकी आलेत.
शिवशक्ती इलेव्हन वर्सेस धावडे दोन्ही संघांना विनंती करतो की त्यांनी लाईनअप करून घ्यायचं आहे. शिवशक्ती इलेव्हन वर्सेस धावडे
हे बघा.
हात से कॅन्ड
दरवर्षी या कार्यक्रम
छापा
आपला आहे ना. थांबा थांबा
छापा छापा.
सहा झालंय. कॅप्टन आहेत का सहा इकडे? हा बोलव आता सगळ्यांना, बोलव पटापट. ए ए नितीन, ए तुषार, ए तुषार इकडे लवकर इकडे पटापट ये.
जरा अनुसून लक्ष द्या थोडं.
यांचं कॅप्टन कोण आहे? कॅप्टन कोण आहे? पटापट इकडे या जरा. तुमचं एक कॅप्टन इथे बोलव. ए अजून ए उम्या, उम्या कॅप्टनला बोलव पटापट. 5 मिनिटं बोला, मी लगेच सांगतो सगळ्यांना. हे बाकी तुम्ही
जे आपल्या संघामध्ये सहा संघाचे कर्णधार आहेत ते सर्व कर्णधारांना विनंती करतो सुनील त्यांनी सर आणि प्रथमेश कोंडे राहणार रोहा हे सगळेजण हे सर्व खेळाडू या संघामध्ये सामन्याची सुरुवात होते. पहिला बॉल, पहिला चेंडू हुकलेला आहे.
ओ
श्रीराज
त्याला आण आणि कोणतरी एक अधिक असला तर
बॉल हुकलेला आहे, कोणताही रन नाही. अभिवाजे बॅटिंग करतोय, राईट हँडेड बॅट्समन. फटका मारलेला आहे, मिसफील्ड झालेली आहे आणि त्या मिसफील्डचा फायदा घेत 2 रन अभिवाजे.
महाकाली महाकाली.
शाबास शाबास शाबास.
आणि पहिली धाव शिवशक्ती 11 सॉरी धावडे बंधू या संघासाठी.
बघित नाही, बघित नाही.
पुन्हा पुन्हा एकदा फटका मारलेला आहे मागच्या बाजूला. मला वाटतं नो बॉल आहे, नो बॉल दिलेला आहे पंचांनी.
ए पाटून चिटिंग नको रे.
लेग अंपायर उमेश धुमाळ यांनी नो बॉलचा इशारा दिलेला आहे.
2-4, 2-4 झाले, 2-4.
9 + 1 असे 2 गुण. धावसंख्या होते 4, बॉल होत आहेत 2,
महारात आहे तिथं ताकदीने.
2 धाव अशी धावसंख्या आहे धावडे बंधू या ग्रुपची. पुढचा बॉल प्लेस केलेला आहे. फिल्डिंग करतोय तो तुषार संगले आणि पुन्हा एकदा धावून 2 रन घेतलेले आहेत अभि वाजे या खेळाडूने.
सगळं असंच आहे, कोण असा नाही, कोण असा नाही रे.
3 बॉल झालेले आहेत, 5 चेंडूची ओव्हर आहे, शेवटचे 2 बॉल बाकी राहिले. हॅलो हॅलो, एक हाताने फटका मारलाय आणि मला वाटतं 2 डिक्लेअर,
अभि थाबडा शॉट.
शाबास शाबास शाबास.
7-4 7.
1 रन डिक्लेअर आहे तिकडे,
खवटवणार तू, खवटवणार तू, खवटवणार जोरात अजून.
त्याच्यामुळे धावडे बंधू या संघाची धावसंख्या झालेली आहे 7.
हे आता आउट होणार आहे रे तू.
लास्ट बॉल ओव्हरचा
मारला.
ओके. अरे मार की, ए कुठले लहान पोरासारखे शॉट.
हलका फटका मारलेला आहे 1 रन साठी.
अरे मार की.
धावसंख्या झाली
ए अरे लहान लहान पोरं खेळतात.
हो.
आणि नंतर परत लहान.
ठीक आहे, ठीक आहे. महाकालीचा डॉन, छोटू डॉन.
चौथी ओव्हरला सुरुवात होते. फटका मारलेला आहे आणि झेल होता पण तो सुटलेला आहे.
नाही रे, सगळे पगले आहेत रे, सगळे पगले आहेत रे, पगले आहेत, पगले आहेत.
करण्यासाठी चांगला प्रयत्न होता पण त्याच्यामुळे चांगला प्रयत्न इथे पण सुटलेला आहे.
अरे जिंकले पाहिजे आपण ना, जिंकलो पाहिजे. गेल्या वर्षी टाराईच घे.
धावडे बंधू या संघाला पुन्हा 2 धावांची संख्या वाढते त्यांच्या संघाची.
ए नाही रे, नाही रे, नाही मारत तो.
धबाकलाय, धबाकलाय.
नो बॉलचा इशारा दिलेला आहे आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, पण तितकीच चांगली.
सुटली बघ. हा.
हॅलो, 9 + 2, 9 + 3, 3 धावा काढलेल्या आहेत त्यांनी धावून.
रीट आहे काय?
एजेस मुंबई संघाचा कर्णधार किरण सनगल यांना विनंती करतो की त्यांनी समालोचन कक्षाकडे यायचं आहे.
गेला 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 गेला.
थोडासा वरतून गेला तुषारचा आणि पुन्हा 2 रन धावून काढले.
असं काय ना, चल जाऊया. नाव काय सांगा?
एजेस मुंबईचा कर्णधार किरण सनगले यांनी व्यासपीठावर यायचं आहे. वाईट बॉलचा इशारा दिलाय.
सर्व ओव्हर खाणार, आउट नाही होणार पण.
पुढचा खेळाडू आलेला आहे शिवशक्ती 11 या संघासाठी. पहिला बॉल टाकलेला आहे, शॉट मारलेला आहे, थोडीशी फिल्डिंग मिस झालेली आहे आणि त्याच्यातच त्यांनी 2 रन धावून काढलेले आहेत. त्यामुळे आता संघाची धावसंख्या होते 23.
हॅलो, नलवले फायटर संघाचे संघमालक विकास सनगले व उदय सनगले व खेळाडू आहेत दिनेश कुडेकर, शरद सनगले, निखिल सनगले, विकास सनगले, दर्शन सनगले, दत्ताराम धुमाल, संतोष गंगाराम सनगले,
वाईट बॉल घोषित करण्यात आलाय पंचांकडून.
सूरज धावडे, श्रवण धावडे, उदय सनगले, जितेंद्र वाजे, उमेश सनगले.
हा बसला नाही रे.
त्यानंतर एजीएस मुंबई संघाचे ओनर आहेत अनंत धावडे, जयराम धुमाल, सदानंद धावडे आणि खेळाडू
अपन्या
आउट आउट आहे रे, गेला बघ.
आहेत नितेश वाजे, अनिल
आउट रे, आउट रे.
महेश सनगले, सूरज सनगले, सनगले, पोलीस पाटील अनंत धावडे, भूषण दत्ताराम सनगले, विराज
शाबास रे.
गेला बघ.
गुडेकर, सार्थक परशुराम हे सर्व एजीएस मुंबई संघाचे खेळाडू आहेत.
मायला ती माती मी टाकायला सांगली म्हणून तर बघ खड्डा ह्या झाला.
हॅलो, आता पुढील होणार सामना
कोण होता इथं?
मग भूषण आहे इकडे आपल्यामध्ये.
एजेस मुंबई वर्सेस नलवले
तर मग घे ना.
नाही, आपल्यामध्ये आहे.
फायटर.
हा.
यातल्या दोघातलं एक कोणतरी बसतो, सार्थक मधला किंवा विराज मधला एक कोणतरी बसतो.
काय झाले नाणेफेकीच्या कौल मध्ये? नलवले फायटर संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम
ए, उठव. ए, नाही, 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 नाही.
उड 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 उड.
स्वीकारले आहे.
हॅलो,
अरे पब्लिक आहे तिथे.
आपल्या
ए तिकडं, ए पाठीवा, ए पाठीवा.
बडवा बडवा.
ए, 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 वाईट बघ.
अरे
अरे
त्यांची नातवंड
आउट आउट आहे, आउट आहे.
गौरी, नैना आणि दिव्या
काय पहिला धावायचं होतं, बघायचं नव्हतं.
अरे बघत
ग्रामविकास मंडळाचे महेंद्र संगले
जा ह्याला.
ए त्याला स्ट्राईक दे फक्त परत.
यांच्याकडे धाव होता, त्यांनी रनआउट घेण्यासाठी तो आणि उत्कृष्ट चेंडू बोल्ड घेतलेला आहे.
अरे बॉल मारायचं थांबून
3 चेंडूंमध्ये 2 जणांना बाद करण्याचा इथे पराक्रम केला अभिषेक वाजे यांनी. गेल्या वर्षीचा आयकॉन खेळाडू, आपल्या वाडीतील ज्येष्ठ नागरिक,
वा कडक
सोडला रे, सोडला रे.
तरी मंडळाचे त्यांनी स्वागत. उत्कृष्ट कॅच पकडलेला बाउंड्री विनायक सनगले यांनी.
ठीक आहे.
विकेट कशाला मारायला नको बोलू पहिला,
आणि
किती पाहिजे रन? किती पाहिजे?
28.
या अजूनपर्यंत हा
किती ओव्हर? 3 ओव्हर.
10 ओव्हर बाकी आहेत आता, 6 बॉल बाकी आहेत.
आली
पहिला नको मारू.
11 बॉल.
प्रीमियर लीग मध्ये हॅट्रिक
टेकवतो.
गाना लागला.
हॅलो
बघूया त्यांना हॅट्रिक मिळते का नाही.
ओ हो हो.
दीपक, आपल्या या ठिकाणी आलेले आहेत,
ओव्हर
थोडं बॉलिंगचं जवळ घ्यायचं.
तर त्यांचं एक पुस्तकगुच्छ देऊन आपण सत्कार करणार आहोत. एक 2 मिनिटं फक्त. आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून दरवर्षी येत असतात आमचे गजानन जोशी, तसेच आमच्या बारकी अक्काची सून आणि या
अरे मार ना.
मैदानावरती नेहमी गाजत असणारे पंच आणि खेळाडू प्रदीप परशुराम यांच्या मिसेस प्रतीक्षा वहिनी यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. सपत्नीक कृपया करून आपण आपलं स्वागत स्वीकारायचं आहे, गोड म्हणून घ्यायचं आहे. आणि खरोखरच तुमचं कौतुक म्हणावं तितकं कमी आहे, कारण आपण वेळ घेऊन आमच्या या
हो.
एक आहे, एक एक.
कार्यक्रमासाठी उपस्थित राहता.
पुन्हा एकदा नो बॉल.
आणि आमची माहेरवासीन
ए इथे एक बसव ना येण्याला.
आताचे रन किती आहेत? एक डिक्लेअर आहे का? 2. अच्छा, नो प्लस 1, 2 रन. धाव संख्या झालेली 6.
ए झालाय स्कोर यार.
आपली माहेरवासीन स्मिता शंकर ठोंबरे यांना सुद्धा या ठिकाणी आपला एक सत्कार स्वीकारायचा आहे.
0 बॉल 10. ए 0 बॉल 10 स्कोर झालाय, स्कोर झालाय, स्कोर झालाय.
हवा आयला उलटी चाल लागली बघ.
बस
अरे हवा आहे
सुटली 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 रे, सुटली रे.
आमचे
याचे रे बाबा.
गावात
मंडळाचे अध्यक्ष दत्ताराम धुमाळ यांना विनंती करेन आपण त्यांचा
हे कुठे
पहिले बॅटिंग घेऊन जाणारी माणसं तिथं.
पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
गाणं एक एक गाणं एक टिकव.
हा टेकवतोय. हलकी काय हवेसली तो.
दत्ताराम माळ हे अजून पण फिट आहेत, मैदानात दाखवत आहेत.
बॉल नाही जाते, नको मारू.
दोघांचे सपत्नीक या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. धन्यवाद. आणि त्याचबरोबर आमच्या सार्थकची मम्मी प्रदीप परशुराम यांच्या मिसेस सौभाग्यवती आमच्या मावशी आणि वहिनी पण असतात, त्यांचं देखील या ठिकाणी अक्का
बरोबर आहे, तुझं बरोबर आहे.
ये अक्का अक्का
अरे
स्मिता शंकर ठोंबरे यांचं नाव लगेच लक्षात येतं. आमची माहेर रोशनी आहे, नेहमी प्रत्येक आमच्या कार्यक्रमात हजर राहणारे आमच्या सगळ्या माहेर रोशनींच्या योगदानानं हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं यशस्वी पार पडतो. आणि माहेरचं नाव आमच्या सर्वांची लाडकी वैशालीताई आणि खरं तर तिला बबी ह्या नावाने प्रेमानं सगळेजण आवाज देतात अशी. आणि तसंच सर्वांवर, सर्व मंडळावर तिचं नितांत प्रेम असतं. प्रेमापोटी या कार्यक्रमामध्ये कायम हजर राहते, प्रेरणा सुद्धा येत असते आणि प्रेरणाने बऱ्याच वेळा या ठिकाणी आपल्या स्टेजवरती डान्स सुद्धा केलेला आहे. तर प्रेरणाचं सुद्धा आपल्या कार्यक्रमासाठी चांगलं योगदान. आणि या आपल्या माहेरवासनीचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार करूया. स्वागत सत्कार करतील आमच्या
ही जितायला पाहिजे होती.
शंकर आपले शंकर नाना आमचे सांगलीचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांचे चिरंजीव सुनील दादा यांना विनंती करेन या आपल्या ताईचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय.
सेकंड मित्रांनो मॅच चालू आहे ही. आणि कॅप्टन बघा पपण्या.
दोन दोन धावा चोरलेल्या आहेत.
काय
<laughs>
2 रन गेले यार इथं. फिल्डिंग बरोबर. हो कॅप्टन
ओ गेला.
गेला गेला गेला
त्यामुळे संघाची धावसंख्या 4, 1 आणि नोचा 1.
त्याच्या हातात भेटते. लय मजा येते आपल्याची. ए आता नोची सुरुवात झालेली आहे.
बॉल
ए सेम बॉल, सेम बॉल ठेव.
येतो एक षटकार
सेम बॉल आहे बघ, ठेवला ना बघ. नो ए पडला ना.
आता बाई गेला.
ए टाकला रे. धाव, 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 सुटला. ए, काय, धाव, धाव, तू, धाव.
आ.
पपण्या बॉलिंग करतोय.
तो पण प्रणव कोण कुठे गेला तो?
दिन्या दिन्या घोडेकर उचल उचल की उचल. शाबास शाबास.
कडक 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 कडक.
फोर फोर.
अरे यार
कॅच आला असता तो एकच रन झाला.
आरामात पोचला असता
माझा पण नाही पोहोचलाय.
मी आला तू काय करते? बॅट हवेत आणि बॉल खाली. खरोखर कामाचा नाही काय. 5 बॉलची मॅच आहे. जा बॉलर. दोन दोन काढ, दोन काढ. सुटला हातात ना बघ.
आणि त्याची
हे तो कासर चालू ना.
त्याला ओढला, त्याला ओढला, त्याला ओढला, त्याला ओढला, त्याला ओढला.
काय उचा दोन.
आणि यानंतर स्कोर झालाय 14.
याला तो ओरडतो असा कसा बघू.
ए बॉल, ए निकी लक्ष ठेव,
हा?
ऋतिक सनगले बॉलिंग
मारायला नको, लक्ष ठेव आणि बॉल मार. ऑफ साईडला मार, भूषण साईडून लेफ्ट साईडला.
पपण्याच्या डोक्यावर ना मार.
वाईट गेला होता रे, वाईट होता बॉल. शेट काय? ए, धाव, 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 धाव. तीन धाव, तीन धाव, तीन धाव. ए, तीन धाव.
होत आहेत आपल्या संघासाठी.
ए दोन दोन पण भरपूर आहेत बॅटिंग पिच.
पैसा वसूल टीम आहे, पैसा वसूल टीम आहे.
पळतात ना ह्याची घे बॉल, ह्याची घे. अरे पळतात ना ह्याची घे.
बॉल झाला रोहा सनगले फायटर या संघाचा
अरे बॅटिंग पिच ह्याला आणलं ना खेळायला येत नाही टाकला ना
पापणे असं.
बॅटिंगचा चान्स मिळतोय.
हा
तर नाही होत.
शेवटची ओव्हर असल्यामुळे काहीतरी करण्याचा त्याचा प्रयत्न असेल.
ठीक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे.
मला वाटतं एक रन डिक्लेअर.
दोन घेतले.
संघाची धावसंख्या
नाही नाही, एकच आहे, एकच आहे पाटी.
4 बॉल 34.
हो, पाटी एकच आहे.
अरे.
तर
कोण आहे तो?
बॉल जायचं नाही,
बॉल नाही
बॉल तर थांबायचं नाही, काय बॉल उडणार ना
टप्पा घेतो.
त्यांनी मगाशी विनायक सनगले यांनी कॅच पकडली होती, त्याच्यावरून धडे घेतले पाहिजे.
बरोबर बरोबर.
कोणी पकडली?
अरे
नो बॉल पंचांचा इशारा, नो बॉलचा.
केला पूर्ण, केला पूर्ण, पूर्ण केला.
हे जरा बोला ये, शांत नको ठेव. आला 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 आला.
सागर
वातावरण गरम झालंय.
शॉर्ट आहे, शॉर्ट बघूया काय होतंय.
नाही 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 नाही, कोण नाही. ए, तीन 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 तीन. आता घेतले.
कारखाना जसं वादळ आलं होतं तसं आपल्याला या सामन्यात वादळ आलंय. तिकडे सचिन बॅटिंग करत होता आणि ते दोन बॅट्समन बॅटिंग करतायत वाले फायटर या संघासाठी.
नाही, त्याला तो खेळ मारतोय तो, त्याला माहिती आहे बॉल कमी आहे. नाही तो सोडली त्याने. मी आता त्याने सोडला, खेळला तर खेळला, आवडता आवडा असं खेळतो तो आता. तर नाही धावता येत, आता म्हातारा झाला.
काय झालं तिकडे?
आताचे 3 रन होते.
ऑफ साईडला मार.
मोठा कॅच मारलेला आहे, प्रमोदकडे कॅच जाते.
हे कॅच मारते मारा
Catch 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 catch.
3 रन प्रमोदनी कॅच पकडलेली आहे. हॅलो,
मारता आपले षटकार.
कुठे शरद?
हो सिक्सर आहे शरद ना. हा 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 तुझं नाव काय? माझं बरं भरत, भरत मारते षटकार आमचा डापा.
भरत. तो बॉक्स नाही खेळायला तो बॉक्स.
अरे हे का
अरे हाय. अरे जा. अरे अरे
ओ ओ ओ लावले लावले लावले.
हवा आली रे.
देतो देतो देतो.
गेला.
ओय, ओ हा पॅन्टी लागा, पॅन्ट पॅन्ट घ्या झाली, ट्रॅक जाय झाली.
Leg bye leg bye leg bye. तिसरा बॉल दिसतोय ना आता, तिसरा बॉल
नाही नाही, बघा तर बघा बघा, मारतोय बघा.
तर काय
धबाकला धबाकलाय रे, धबाकलाय बॅट्समॅन धबाकलाय.
याला
अरे ओ ओ ओ
धावडे बंधू विरुद्ध PK 11.
Aniket मार द्यायला नको.
टाक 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 टाक.
धबाकलाय बॅट्समॅन, धबाकलाय बॅट्समॅन, धबाकलाय.
याला याला
अरे खतरनाक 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 खतरनाक. ए आ ओ साहेब साहेब, ओ साहेब इकडे बघा जरा.
एक एक दोनच.
हा दोनच.
दोन दोन
धावसंख्येचं थोडंसं पाहण्यात आलेलं आहे.
तो गेला रे, चौका मारला ते.
केवळ 2 धावांचा
कडक कडक. ओ
बॉल तो एक खेळला.
संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ तयारी
अनिकेत
बघ
ठेवायचा आहे. यापुढील सामना
तिची लाज राख,
जाऊ दे.
सुरू होईल.
तिची लाज राख. ओ I शपथ.
I घालवला.
अवांतर धावांमध्ये भर पडते. 9 आणि +2 3
आठ आले, आठ आले,
अनिकेत
धावांची भर पडलेली आहे.
सात झाले, सात.
तिची लाज राख. बघते मॅच ती.
बॉल आहे, बॉल आहे.
ये गेले गेले, नाही नाही भेटत, नाही भेटत आहे.
कडक कडक लावला नाही फिल्डिंग.
फटकार मारलाय आणि पंचांचा पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा.
नाही नो, नाही नो, नाही नो.
नो नो यार.
पुढं पडला, पुढं पडला, पुढं पडलाय.
ते आम्ही दाखव रे.
आ
दोन्ही संघांच्या मालकांना त्याचप्रमाणे कर्णधारांना विनंती आहे की पंचांचा निर्णय हा अंतिम राहील याची दोन
संपवला माझा आता बॉलर सापडला.
ए धबाकला रे बॉलर, बॉलर धबाकलाय, बॉलर
आणि कर्णधारांनी याची
नाही जमत, नाही भेटत, नाही भेटत.
धबाकलाय. गेलो नो नो बाक बाक.
उचल, नो आहे नो.
आवाक धबाकला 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 रे. कॅन्सरला रे. ए कॅन्सरलाय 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 तो आता. आणि काय झाली रे मॅच झाली रे. कॅन्सरलाय तो आता, कॅन्सरलाय तो. काय कॅन्सरलाय तो. काय नाही, काय नाही त्याच्या, काय नाही, नुसतंच आपल्या इकडनं तिकडे फिरतं, इकडनं तिकडं.
चार वाला बॉल आपटी लाईन टाकील.
हा बघ, त्या पण सावरत नाही बॉल, पण त्याला सावरत नाही.
गुरुजींना विनंती आहे की कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
नाही, दाबागला, दाबागला, दाबागला. टाकला टाकला.
नाणेफेकी
चल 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 चल, दोन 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 तीन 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 तीन. चल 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 चल.
बघ विकेट, विकेट.
नाणेफेकी करता आपण या ठिकाणी उपस्थित राहायचे.
कडक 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 कडक.
आली मॅच.
ए अनिकेतची विकेट टाकाय नका सांगू.
अवांतर 3 धावांमध्ये या ठिकाणी भर पडलेली आहे.
तीन तीन दोन.
आतापर्यंतची धावसंख्या 14.
मग असं खालून केला ना ऐकून.
साईड चेंज केली प्लेअरनी लगेच.
दुसऱ्या षटक प्रगती पथकावर असताना केवळ
धबाकला रे बॉलर कडे काय आहे नाही.
याला बघ.
चेंडू आतापर्यंत झालेला आहे.
ए नाही नाही नाही, एकच आहे, एकच आहे,
एकच आरामात आरामात आरामात.
एकच आहे, एकच एकच.
आतापर्यंतची धावसंख्या 15.
हा
ए याला घ्या आणि त्याला स्ट्राईक द्या.
चालू ठेवली असती.
दुसऱ्या षटक प्रगती पथकावर असताना केवळ 2 चेंडू आतापर्यंत झालेले आहेत.
वाईट गेला बघ. वाईट वाईट वाईट.
धबाकला रे, धबाकला रे.
संपली संपली, गेला बा. विकेट विकेट बामाला.
नाही, क्रीजच्या बाहेर आहे डायरेक्ट.
थांब थांब.
ते तू व्हिडिओ टाकशील ना युट्यूबला, त्यात मी दाखव.
चालतं.
बॉल बामाला नाही.
धबाकलाय रे तो, धबाकलाय.
माझा सुंदर झेल टिपलास काय?
सुंदर तो झेल टिपलाय मी.
पैसा लागेल.
नो! धाव, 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 धाव. धाव,
संपवली मॅच.
<laughs>
बॅटिंग तर काढला नाही ना.
5 चेंडू अवांतर गेले, 4 एकूण 9 बॉल आणि 5 1 वाईट.
अनिकेत, अनिकेत येते मॅच. तो बॉलर धबाकलाय, बॉलर धबाकलाय रे.
नाही, नो हाईट आहे आपण फुलटॉस.
काय नाही रे त्याच्या, काय नाही. बायंगाय बायंगाय त्याच्याकडे काय नाही. चल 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 चल, सुटली रे. कोंबड्या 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 लावतोय रे.
आतापर्यंतची धावसंख्या 21.
21.
अनिकेत,
6 पाहिजे, 6 6 पाहिजे.
3 चेंडू 21.
नाही नाही, आउट.
ठीक आहे, ठीक आहे.
1 धाव टिकले, 22.
संपलं, रनच देऊन टाकला.
अजून
4 किती रन होते?
अनिकेत बघ ट्रॉफी अनिकेत तुझ्या घरी.
4 4
ट्रॉफी यावर्षी पण घरी घेऊन जा डायरेक्ट.
4 4 रन होते ना, 4 रन होते पहिल्या ओव्हरला. हिरो गेलो तरी काय टेन्शन नाही.
हिरो पार्टी आहे.
हिरो पार्टी आहे माझा, आयकॉन प्लेअर पार्टी आहे माझा.
हिरो मी गेलो तरी चालेल. आयकॉन पार्टी ठेवला.
बघ बघ, धबाकलाय बरं.
धाबाकलाय बॉलर बॉलर.
अबक अबक,
चल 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 चल.
4 पाहिजे,
शाबास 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 शाबास. ए
3 पाहिजे, 3
धाबाकला रे बॉलर, धपकून गेलाय तो.
या ठिकाणी
माझं बूट त्याला सुटणार
3 पाहिजे, 3.
त्यालाच बूट आणून दे रे कप्तान.
हे पपन्या, तुझ्या प्लेअरला बूट बघ, बुटाचा प्रॉब्लेम होतोय जर तेवढा बघ.
ए बूट दे तुझा. आयकॉनला दुसऱ्याच बूट देतोय.
नाणेफेक करतायत
पूर्ण वाढ लागलं, सगळं देऊन
उदय
आणि हे बघ आता बघ कोणाला बघ, मावलत आलाय, उगवतो ता.
नो टाकते बा आपण नो टाकते.
ए विन्यादा, बकासूर आलाय, बकासूर.
ए बस बस बस.
आबा बकासूर बकासूर, आबा आबा बकासूर बकासूर बकासूर.
अनिकेत, अनिकेत पॅव्हिलियन.
करतील.
हा बकासूर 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 आलाय, बकासूर प्रेमी.
4
धबाकला रे आपण.
इब इब गेला बघ.
गरज आहे ती नलेवाडी
धाव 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 धाव.
जो पकडली आणि शरद त्यांच्याच होता, बॅटिंग नाही झाली त्यांची.
नाही, ती दोघंच
प्रयत्न होता.
ठीक आहे, मॅच आलं.
आजच्या या कार्यक्रमासाठी सौ स्मिता शंकर ठोंबरे यांच्याकडून
3 विकेट कोदे, 3 विकेट.
तरी या सर्व देणगीदारांचं मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार.
सूरजरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखते.
दोन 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 हे बघ, असं दोन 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 दोनच ठेव.
4 विकेट भाई.